इथे ना इलेक्शन ड्युटीचा एक माहोल असतो. म्हणजे आता लोकसभेचा असो, विधानसभेचा असो, ग्रामपंचायतीचा असो, इतक्या वर्ष मी नोकरी केल्यानंतर मला इलेक्शन ड्युटीचा भरपूर एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे. कसं असतं, एक आपण जबाबदार नागरिक या नात्यानं एक भूमिका तर पार पाडत असतोच, शिवाय शासनानं आपल्यावर विश्वास ठेवलेला असतो की या व्यक्ती हेही कामं व्यवस्थितपणे पार पाडू शकतात, असं आहे. तर सगळं मग घरातली जबाबदारी अधिक नोकरी आणि परत हे एक्स्ट्रा राष्ट्रीय काम म्हणून आपण स्वीकारतो, तेव्हा एक आपल्या मनात एक अभिमान असतो, बाबा आपण हा एवढ्या मोठ्या कार्याचा एक भाग आहोत किंवा ती एक आपली ड्युटी आपल्यावर सोपवली आणि ती आपण आनंदानं पार पाडतो, हा पण एक भाव असतो. परत आता आमचं लेडीजचं कसं असतं, खूप जणी म्हणजे तुला कुठलं गाव मिळालं, मला कुठलं गाव मिळालं, तुझी काही सोय झाली का. आता कोणाकोणाच्या अडचणी असतात हो, म्हणजे कोणा कोण प्रेग्नंट असतं तर कोणाची डिलिव्हरी नुकतीच झालेली असते, तर अशा काही अडचणी असतात. कधी कधी ठराविक ऑप्शनलाच या ड्युट्या रद्द होतात, सगळ्या ऑप्शनमध्ये ड्युट्या रद्द होत नाहीत. ठराविकच मोठमोठे ऑप्शन असे असतात की ड्युट्या रद्द केल्या जातात. तरी देखील अगदी एखादा टक्काच असं होऊ शकतं, परंतु बऱ्यापैकी सगळेजण या राष्ट्रीय कामात मोठ्या हिरिरीने सहभाग घेतात. आणि या ठिकाणी आता मी आले शाहूवाडीत, आमच्या इकडं तालुका शाहूवाडी, कोल्हापूर जिल्हा. तर छान असं इथं छत वगैरे एकदम मस्त, म्हणजे पूर्वी कसं पातळ छत असायचं आणि खूप गरम व्हायचं. यावेळी इतकी गर्दी, प्रचंड गर्दी, सगळीकडं गर्दी नुसती वाहत होती, परंतु छत खूप छान होतं, म्हणजे असे हवा एकदम थंड येत होती आणि असं कुठेही गरम वगैरे होत नव्हतं. एवढी गर्दी होती, परंतु आतमध्ये कुठं असं धगधग उष्णतेची जाणवत नव्हती. मग एकदाच आपल्याला आपलं दिलेलं काम आणि दिलेला नंबर आणि मग आपला ग्रुप हे सगळं गाठ पडलं की मग जसं रिलॅक्स वाटतं जरासं. मग मैत्रिणीशी ओळख, मग आपल्याला कुठले केंद्राध्यक्ष वगैरे, तर अशा खूप म्हणजे खूप छान माहोल तयार होतो. सकाळपासूनची जी दगदग असते ना ती बऱ्यापैकी कमी झालेली असते. सगळ्यांची ओळखी झाल्या आणि आपल्याला दिलेलं गाव एकदा निश्चित झालं की आपल्या मनातल्या सगळ्या शंका निघून जातात. आणि मग आपण ह्या मैत्रिणीला फोन लाव, त्या मैत्रिणीला फोन लाव, तुला कुठलं मिळाले गाव, मला हे मिळालं, मग तिथं कसं आहे, मग कोण म्हणतं मला बदलून पाहिजे, तू जाणार का, असे. आणि आणि मग त्यानंतर आम्ही सगळे सगळं तिथं मिळालेलं साहित्य वगैरे भरपूर असतं. म्हणजे जे काही संविधानिक सगळं साहित्य असतं ते घेऊन मग आम्ही सगळेजण एस टीत बसतो आणि मग एस टीत बसलं की आणखी थोडंसं रिलॅक्स वाटतं. पुढं तर जबाबदाऱ्या असतातच मोठमोठ्या, म्हणजे ते इलेक्शनचं सगळं पार पाडेपर्यंत. परंतु एक गोष्ट इथं आपल्याला नमूद करावीशी लागेल की प्रत्येकजण इथं जबाबदारीनं वागत असतो. प्रत्येकजण, प्रत्येक घटक आपलं काम व्यवस्थित पार पाडत असतो. सुरुवातीची दगदग थोडी सोडली तर नंतर जबाबदारीनं वागणारा प्रत्येक घटक आज मला काय करायचं याची जाणीव करून देतो. आणि मग हे सगळं निवडणुकीचं एक जे वातावरण असतं, सुरुवातीला भीती असते, दगदग असते, ट्रेनिंग असतात, ते मग निघून जातं. आणि मग असा सगळा माहोल, मग एकमेकांशी गप्पा होतात, मग बसणं होतं, कुठला टेबल तुझा, कुठला माझा. आता कदाचित आजचा दिवस संपला की उद्याचा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो, इलेक्शनचा मुख्य दिवस. तर या दिवशी देखील खूप मोठ्या जबाबदाऱ्या असतात. तर आपला हा इतका मोठा लोकशाही असणारा देश, त्याच्यातले आपण एक छोटेसे घटक आणि आपलं कर्तव्य म्हणून आपण या ड्युटीवरती हजर होतोय किंवा ती ड्युटी पार पाडण्यासाठी जातोय. खूप मला बघा लहान असताना, माझी मुलं लहान असताना तर इतकं टेन्शन यायचं. इलेक्शन ड्युटी म्हटलं की मला नकोच वाटायचं, कारण पोरांच्या जवळ कोण नसायचं. आणि ते मग मुलांचे कशी बिचारे आम्ही जाणार, दोन दिवस सलग घालावे लागतात ड्युटीमध्ये. मग ते पोरं आमचे मम्मी मम्मी करत राहणार. ते आता आता कसं त्यांना ती मोठी असल्यामुळं बऱ्यापैकी जबाबदाऱ्या कमी झाल्या. तर त्यातली आठवण म्हणून मी सांगते, आता एस टीत आम्ही सगळे बसलो आणि अशी मस्त हवेची झुळूक आली बघा. इतकं रिलॅक्स वाटलं, कुठल्याही प्रकारे आज गरम झालं नाही. <laughs> इतकी मला ही गोष्ट आवडली, आज गरम झालं नाही, खूप छान वाटलं, मस्त हवा येत होती, थंड वाटत होतं. आणि आता एस टीत बसलो, आता आम्हाला दिलेल्या गावी त्या ड्युटीवरती हजर होणार. तर कसा वाटला हा व्हिडिओ आणि तुमच्याशी शेअर करण्याची माझी सकाळपासून इच्छा होती. ठरवलेलं, गडबड किती पण असू दे, दगदग असू दे, परंतु आज आपण इलेक्शन ड्युटीवर आपण जात असताना एक व्हिडिओ टाकायचाच होता. आणि एक आपण जबाबदार नागरिक म्हणून आपली ड्युटी बजावत असतो तेव्हा एक अभिमान पण असतो आपल्या देशाबद्दलचा. तर चला तर मग आता हे सगळेजण मिळून आपापल्या कामगिरीवर निघाले आणि या महत्त्वाच्या कार्यात देशाच्या सहभागी व्हायला लागले. त्या प्रत्येकाचं कौतुक. आणि हा माझा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघणाऱ्या माझ्या प्रत्येक व्ह्युअरचं देखील कौतुक. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.